Aditya dere आज गेला होता त्याच्या मामाची पोरगी बघायला. आता तुम्हाला एवढं तर माहिती का आपली नवरात्र जवळ येऊ राहिली म्हणून. आणि मग काय ह्या आठ नऊ दिवसात मुलींना मेकअप बी जरा जास्तच करावा लागतो. मग एका मेकअप प्रोडक्टचा जो ब्रँड आहे ना, त्यांनी त्यांचे प्रोडक्ट्स आम्हाला घरी पाठवले होते आणि त्यांची ना आम्हाला आहे ना व्हिडिओ बनवायची होती. मग माझा भाऊ ज्या टायमाला माझ्यासोबत राहतो, तुम्हाला तर माहिती आहे काम किती फास्ट होणार होतं. आता कॉमन गोष्ट आहे ना राव, ते मेकअप प्रोडक्ट म्हणलं मुलींना आहे ना आम्ही तर ते काय लावून नाही दाखवू शकत. मग काय कुठे शूट करायचं म्हणलं, चलो मामाच्या घरी. काय मामाच्या घरी पोचलो, मामीनं मस्तपैकी आपल्याला चहा पाणी केला. मामीला म्हणलं मामी चहा वगैरे ना ते सगळं सध्याला जाऊ द्या, आता गरज आहे पहिलं आपल्याला ना ब्रँडचा व्हिडिओ बनवणं. माझं मेन काम तर माझा भाऊच करणं होतं, त्याच्यामुळे मला काही जादा टेन्शन घ्यायची गरज नव्हती. आता इथं तर शूट केलं ना, आता गरज होती आम्हाला डायरेक्ट पुण्याला जायचं होतं शूट करायला. आणि आता पुण्याला गेलो म्हणलो आपण मेट्रोचा चांगला वापर करत असतो, मेट्रो धरून डायरेक्ट गेलो आपण स्वारगेटला. मग त्याच्यानंतर मी गेलो स्वारगेट पासून थोड्याशाच अंतरावर असलेल्या श्री जैन श्वेतांबर दादावाडी मंदिरामध्ये. या एका मंदिराच्या आतमध्ये एवढे सगळे मंदिर आहे ना, ते बघता बघता तुम्हाला भरपूर सगळा टाइम जाईल डायरेक्ट.
त्याच्यानंतर मी गेलो श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये. आणि हा मामाच्या पुरीचा जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल ना तर तुम्हाला Aditya dere युट्यूबला सर्च करावं लागेल, पुरा व्हिडिओ बघावा लागेल. आणि त्यासोबत तुम्हाला इथं पण लाईक आणि फॉलो पण करावं लागेल हा.